आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालय हिंगोली येथे मौजे कारवाडी ग्रामपंचायत हिंगोली अंतर्गत कांचन विहार येथील रस्ते, पथदिवे, कचरा कुंडीची व्यवस्था करण्याबाबत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली यांना निवेदन देण्यात आले व पावसामुळे रस्ते खराब झाल्या असल्यामुळे रस्ते दुरुस्त करून देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी कारवाडी येथील महिलांनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली यांना निवेदन दिले. यावेळी रुपेश इंगोले, गुंडेराव मुडेकर, शेख इब्राहिम शेख वजीर, गजानन गंगाळे, बजरंग गताळे, हरीश जाधव, रोहित मुदिराज, छाया पारखे, शोभा गिरी, ललिता काटकर, अर्चना कांबळे, दीप्ती साखरे, कविता जमधाडे, शारदा चौधरी, सुमित्रा घुळघुळे, अयोध्या इचनकर, संगीता पुरजळकर, शोभा कल्याणकर, कांचन घोंगडे, संगमित्रा इंगोले, संगीता थोरात, लताबाई जाधव, सविता साहू, पंचफुला जिरवरकर, प्रीतीबाला मुदिराज, बेबीनंदा मुदिराज, सपना इंगोले, शरीफा पठाण, शिल्पा मुलगीर, अंजली इंगोले यांची व कारवाडी येथील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
रोजी आम्ही जिल्हा परिषद कार्यालय येथे सर्व कांचनविहार वसाहतीतील पुरुष आणि महिला यांनी आंदोलन इथं करण्याचं चूलबंद आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे. याच्या मागचं कारण असं की मागील 2-3 महिन्यापासून पावसामुळे जे आमच्या वसाहतीतील रस्त्याचं जे दुरुस्तीकरणाला आम्ही इतक्या वर्षापासून जवळपास मागच्या 3 वर्षापासून आमच्या इथं रस्ता झालेला नाही आहे. कांचनविहार कारवाडी जी की ग्रामपंचायतमध्ये येते, त्यांना वेळोवेळी आम्ही कॉलद्वारे निवेदनाद्वारे देऊन थकलो आहोत अक्षरशः, त्यामुळे आमच्या इथं रस्ता तुम्ही साधा मुरुम तरी टाकावा, पण त्यांनी आम्हाला टाळाटाळ करून उडवाउडवीची उत्तर दिली. शेवटी आज सर्व महिलांना इथं नाईलाज आणि चूलबंद आंदोलन करावं लागत आहे. हे खूप दुःखद आमच्या सर्व जिल्हा परिषद कार्यालयांना आपण इथं आम्ही भेट दिली. त्यांच्या ज्या आपल्या जे CO madam आहेत ते सकाळपासून आम्ही इथं उपस्थित सर्व महिला त्यांना भेटलेल्या नाही आहेत, कारण की ते कुठेतरी बाहेर गेले असल्या कारणाने आम्ही त्यांचे जे शेंगुळवार सर जे आहेत अतिरिक्त जे बार त्यांना दिलं त्यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केली. आम्हाला आता निवेदन भेटलं की 2 दिवसामध्ये आमचं जे रस्ता आहे जे की त्याचं दुरुस्तीकरण पेंडिंग पडलं होतं इतक्या दिवसात, 2 दिवसामध्ये त्याचं आम्ही दुरुस्तीकरण करून देऊ मुरुम टाकून. आणि जर 2 दिवसामध्ये हे रस्ता दुरुस्तीकरण झाले नाही तरी जे जबाबदार ग्रामपंचायत कारवाडीचे ग्रामसेवक सरपंच जे आहेत त्यांच्यावर कार्यवाही 2 दिवसानंतर करण्यात येईल, जर अशा प्रकारचा रस्ता आम्हाला भेटला नाही जसं निवेदनामध्ये दिलेलं आहे.
कांचन विहार.
वसाहतीतील राहणाऱ्या महिला आहोत. आम्ही आमच्या रस्त्याच्या कामासाठी इथं आलेलो आहोत. आमचा रस्ता खूप खराब झालेला आहे. तिथं म्हणजे इतका चिखल होत आहे, पावसामध्ये इतकी परेशानी होत आहे. आमच्या लहान मुलांना शाळेत जायला खूप त्रास होत आहे. आमचे सर्व कामं त्या पाण्यामुळे अडत आहेत. आम्हाला कचरा टाकायला कचरा कुंडी नाही आहे. आमच्या पावसामध्ये इतकं घाण होत आहे. आम्ही कचरा कुठं टाकावा, काय करावे हे आम्हाला सुचत नाही आहे. नाही आमच्या इथं कचरा गाडी येत आहे, नाही तिथं कचरा कुंडी, काही व्यवस्था नाही आहे. आम्हाला असं गावात तरीसुद्धा सुविधा असतील, पण आमच्या कांचन विहारमध्ये काहीही अशी एक सुविधा पण नाही आहे की जिथं माणसं राहू शकतील. असा रस्ता खराब झालेला आहे की कोणाला येण्या जाणाऱ्या, जर आमच्या कॉलनीमध्ये दुसऱ्या कॉलनी तर कोणी आलं तर आम्हाला काय तोंड दाखवायला सुद्धा जागा नाही. इतका घाण रस्ता झालेला आहे आमचा. पाऊस पडल्यावर इतकी परेशानी होती सर्वांची, खूप जास्त परेशानी. लेकरांना शाळेत जायला खूप उशीर होत आहे. आमच्या शाळेच्या बस यायला खूप उशीर होत आहे. आमची व्यवस्था खूप अशी बघण्यासारखी नाही झालेली आहे. तर सर्वांनी आमची एवढी विनंती, आम्ही मॅडमला वगैरे आम्ही अर्ज देण्यात आलेला आहोत, तर आमची विनंती सर्वांनी मान्य करावी. लवकरात लवकर आमच्या रस्त्यांची आणि कचरा कुंड्याची व्यवस्था करावी अशी आमची मागणी आहे.